आयुष्यात कितीही टेन्शन असो, त्यावर एकच उपाय असतो, तो म्हणजे मनसोक्त हसण्याचा. आणि हेच काम करत आहे छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम महाराष्ट्राची हास्य जत्रा. गेली अनेक वर्ष महाराष्ट्राची हास्य जत्रा प्रेक्षकांना मनमुरादपणे हसवत आहे. याचं कारण म्हणजे धमाल विनोदी स्किट्स, कलाकारांचं अचूक टायमिंग, स्किट्सचं अप्रतिम सादरीकरण आणि कलाकार व पडद्यामागील कलाकारांची मेहनत. यामुळेच आज महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाने तमाम प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं असून कार्यक्रमातील कलाकारांचे जगभरात चाहते आहेत. सध्या महाराष्ट्राची हास्य जत्रेतील कलाकार मंडळी सिंगापूर दौऱ्यावर आहेत. तर याबाबत अभिनेत्री प्राजक्ता माळी व वनिता खरात यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर पोस्ट केले आहेत. यापूर्वी सुद्धा या कार्यक्रमातील कलाकारांनी अनेक परदेश दौरे केले आहेत, तिथेही त्यांना प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. तर यावेळी प्रसाद खांडेकर, रसिका वेंगुर्लेकर, ओमकार राऊत, पृथ्वीक प्रताप, रोहित माने, चेतना भट, श्याम राजपूत व प्राजक्ता माळी यांसारखी कलाकार मंडळी पाहायला मिळत आहे. तर नुकतंच अभिनेत्री वनिता खरात व सौरभ लोंढे यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस या जोडीने साजरा केला. तर सौरभ वनिताला तिच्या सिंगापूर दौऱ्यासाठी तिला विमानतळावर सोडायलाही गेलं असल्याचं पाहायला मिळालं.
मला जास्त प्रश्न विचारायची सवय नाहीये. तू चोरी केलीस का?
हो.
वेळ घे, विचार करून सांग, घाई करू नकोस. हा, तू चोरी केलीस का?
हो.
अरे प्रश्न विचारला विचारल्या लगेच हो म्हणतात काय कोणी? लगेच गुन्हा कबूल करतोस? पाटील याला आत टाका, बघतेच कसा हो म्हणतोय ते. आधी मी तुला प्रश्न विचारणार, मग तू नाही म्हणायचं, आणि मग मी तुला मारणार, आणि मग तू हो म्हणायचं. कळलं? हा? नाही तुम्हाला ना पोलिसी इंगा दाखवल्याशिवाय गुन्हा कबूल करण्याची पद्धत कळणार नाही. घेऊन जा याला.
अरे बाळा, पण मी केलाय गुन्हा कबूल.
जातो का आता?
Oh my God.
ते मी चु- चुकून आलो होतो. मी रेल्वे स्टेशनला जायचो. मी पोलीस
बसा बसा बसा. बोला, काय तक्रार आहे?
अ, माझा एक ट्युशन क्लास आहे.
नाही, ही मुलांची तक्रार असेल ना, तुमची तक्रार सांगा. बोला, काय म्हणाले?
हिच्या हिच्या तर जोकच्या आता
काय म्हणालात ते आता?
नाही नाही, म- म- मला काय म्हणायचं आहे की माझा ट्युशन क्लास आहे, ही माझी तक्रार नाही आहे.
हां हां, मग?
माझं ना पाकिट अ, मारलं गेलं आहे, त्यात पैसे होते.
अच्छा, ही तुम अच्छा बरं, तुमचा कोणावर काही संशय वगैरे
हां, ही ही माझी तक्रार आहे. नाही, तसा संशय नाही आहे कोणावरही माझा.
नाही आहे का?
नाही.
बरं ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, तुमचं पाकिट आम्ही शोधून देऊ. हं?
हो, येस येस, thank you.
अ, फक्त काय झालं ते मला जरा अगदी पहिल्यापासून सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आम्हाला चौकशी करता.
हो, सांग, पहिल्यापासून सांगतो.
हां सांगा.
अ, अ, आधी आपण माकड होतो, नंतर आपला माणूस झाला. आधी असे होतो, मग असे असे करत, मग असे असे करा, मग ते आकृती असं असं ते झालं.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.